पोलीस स्थानका समोर उभे असतात सगळ्यांना आत्ताच आम्ही हांगा एक कंप्लेन दिलेली आसा डिचोली पोलीस स्थानका कंप्लेंट ह्याच्या करता की एक रॉड्रिग्स नावाचे हंसाफाट गावसवाडा ही एक जी चली असा तर तेन एक सोशल मिडियाचेर एक पोस्ट व्हायरल केलेला असा त्या पोस्टान ते कितें बरयता की लयराई देवीच्या निमित्तान जे होमखंड जे फेटले वयता रात्रीच्या मध्यरात्रीचे जे होमकण पेटले वयता पवित्र असे आमचे हे होमखंड आसा तर हे ओमकांड जे आसा तर ह्या माध्यमातल्या हे जाता पोल्युशन जाता एन्वारमेंटाचे पोल्युशन जाता अशें म्हणून ते बरे आसा तितून आणि असे जर आसा जाल्यार मागीर तुम्ही तुमची संस्कृती तुमचो तुमची परंपरा ही कशी कितें टिकयतात असे ते प्रश्न करतात त्या सोशल मिडियाच्या पोस्टाचे तर आम्ही सगळे भक्तगण जे मदीं बरेचशे जाण जे गोंड म्हणून जे रावतात ते पण बरेच जण असतात तर आमचं सगळ्यांचं ह्याच्या विरोधात एक आक्षेप होता की हे जे बरं की होमकण पेटल्यानंतर हे जे एन्वारमेंटात एनवायरमेंट पोल्युशन जाता म्हणून तर तिका आमचा प्रश्न असा की गेली कित्येक वर्षा ही जी परंपरा जी आली ती चालू असा श्री लयराई देवीची शिरगाव जी जत्रा भरता तर या जत्रेक फक्त केवळ गोव्यातलेत न्हू तर महाराष्ट्रातल्या कर्नाटकातल्यान सुद्धा धोंगण जे असा तर ते ह्या जत्रेक येतात तितकेच नू तर ह्या जात्रेकरता शिरगाव आणि शिरगावच्या आजूबाजू परिसरात जे असो असू किंवा मै असो पैरा असू हांगा जे क्रिस्त लोक असतात तर ते सुद्धा जे असतात तर ते सुद्धा बरेच जण त्यांच्यापैकी पारंपारीक असे जे लोक पाळणारे जे असतात ते, ते थंय दर्शना करतात ते येतात तर असे असताना म्हाका हेजो प्रश्न एक प्रश्न सो दिसता की हे होमखंड जे ते आमचे हिंदूंचे आम्ही सगळे जाण आमचे धार्मिक परंपरा म्हणून आम्ही हे पाळतात आणि शिरगाव जत्रेचे एक मोठे वैशिष्ट्य असा की पाच दिस पहिली ढोल म्हणून जे रावतात वर्तस्थ असे ढोल रावतात आणि ते रात्रीच्या मध्यरात्रीच्या वेळात हे होमखण पेटल्यानंतर तेतुतल्यानं जेव्हा प्रवेश करता त्यांना त्या ते दिव्य अग्नितल्यान जी श्री लयराई देवीचे जे तत्व असते तिची शक्ती जी असा तर ती शक्ती प्राप्त करून घेऊ एक मोठं हे जे दिव्य अग्नी दिव्य जे असा तर हे त्या वतळचे आणि हे सगळ्या लोकांक खबर असा फक्त आता आमच्या पिढीकूच न्या पहिलीच्या कित्येक पिढ्यांनी हेजो अनुभव घेतलेला असा असे असताना हे एक ह्या चेडवास जर आम्ही एका अज्ञानी असं समजा म्हटले जाल्यार हे सगळ्यांक पहिली हे होमखण म्हणजे कितें ह्या विशीं कोणा कडेन तरी हेजी चवकशी करपाक जाय आसली आनी मागीरच सोशियल मिडियाचेर पोस्ट घालपाक जाय आसलो आमकां जर असोच संशय आसा जे आशा आशे की हेजे फाटसून कोणतरी असा असे मास्टर मांड की ज्यांच्यानी एका ट्रेन केलेलं असा आणि बाबा अशा पद्धतीचं पोस्ट जो असा तुम्ही व्हायरल करा असं म्हणून सांगला असतं कदाचित असे आमका दिसता एन्वारमेंटलिस्ट म्हणून जे एन चालवणारे जे लोक असा ते बीन कदाचित हेजे फाटसून आसपाक शकता असं आमचा संशय असा त्यामुळे आम्ही आमची धार्मिक भावना जी असा कारण कसे असा ही शिरगावची जात्रा म्हणून जी आता ती गोव्यातल्या प्रत्येकाचीच जात्रा फक्त केवळ शिरगावची न्हू प्रत्येकाचीच ही जात्रा असा त्यामुळे इतक्या मोठ्या हिंदू समाजाची धार्मिक भावना दुखोव जे काम जे या चेड केलेलं असा त्यामुळे पोलिसांकडे आमची मागणी असा की सगळ्यांक पहिली म्हणजे या चेवा जे आसा ते तुम्ही सर्वांच्या समक्ष फुड्यान हाडून जाहीर माफी मागपाक एका सांगपाक जाय दुसरी गोष्ट म्हणजे टू नाईटी फाय ए ह्या सेक्शनाद्वारे त्याने आमचे धार्मिक भावना दुखोव काम केलेले असा त्यामुळे कायद्यानुसार जी कितें योग्य जी कारवाई आसा ती पोलिसांनी कारवाई करची हेजेर जाता जाल्यार एफ आय आर जी ती आजच्या आजूच त्यांच्यानी एफ आय आर घालपाक जाई आनी हेजेर कारवाई कर कडेन मागणी असा धन्यवाद